नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महिलांसाठी महाराष्ट्र शासनाची एक खास योजना, ती म्हणजे आई कर्ज योजना. या योजनेद्वारे महिलांना मिळणार आहे पंधरा लाखापर्यंत कर्ज आणि त्यावरील व्याज शासन भरणार आहे. होय, व्याजमुक्त म्हणजेच शासन त्या व्याजाची रक्कम स्वतः भरणार आहे. तर जाणून घेऊया या योजनेबद्दल. या योजनेसाठी पात्रता काय आहे, अर्ज प्रक्रिया काय आहे, कागदपत्रे कोणती लागणार आहेत, फायदे काय आहेत आणि परतफेडीचे नियम काय आहेत, आज सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हां, जर तुम्ही MarathiAvani यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने ही योजना खास करून महिला उद्योजकांसाठी तयार केली आहे. पर्यटन क्षेत्र म्हणजेच hotel, lodge, resort, travel agency, tour operator, guiding service, restaurant किंवा अन्न प्रक्रिया यासारखे व्यवसाय या क्षेत्रात महिलांचा सहभाग वाढावा, त्या स्वावलंबी आणि ग्रामीण भागात रोजगार निर्माण व्हावा याच उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आली आहे. आता या योजनेसाठी पात्रता काय आहे, तर ही योजना फक्त महाराष्ट्रातील महिलांसाठीच आहे. पहिला आहे, अर्जदार महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असावी. दुसरा आहे, तिच्या नावावर पर्यटनाशी संबंधित व्यवसाय असावा किंवा सुरू करण्याची तयारी असावी. तिसरा आहे, ती व्यवसायासाठी आवश्यक परवाने किंवा नोंदणी करू शकेल. चौथा आहे, अर्जदार महिला एकल मालकी भागीदार किंवा कंपनीची मालक असू शकते. पाचवा आहे, पर्यटन विभागाने मान्यता दिलेल्या व्यवसायांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. हे आहेत पात्रता. आता या योजनेचा फायदा काय आहे, तर या योजनेत सरकार महिलांना पंधरा लाखापर्यंत कर्ज घेण्याची परवानगी देणार आहे. कर्ज तुम्ही बँकेतून किंवा सरकारी संस्थेतून घेऊ शकता. सरकार या कर्जावरील व्याज परतफेड करते, म्हणजेच तुम्हाला फक्त मूळ रक्कम परत द्यावी लागणार आहे आणि व्याज हा सरकार भरणार आहे. व्याज परतफेडीची मर्यादा आहे, जास्तीत जास्त तुम्ही साडेचार लाख किंवा सात लाखापर्यंत. हा फायदा फक्त महिलांच्या नावाच्या पर्यटन व्यवसायासाठीच लागू आहे. आता या योजनेसाठी कोणत्या प्रकारचे पर्यटन व्यवसाय आहेत, तर होमस्टे किंवा हॉस्पिटॅलिटी सेवा, दुसरा आहे लॉज, रिसॉर्ट किंवा हॉटेल, त्याच्यानंतर आहे फूड आणि रेस्टॉरंट सेवा आहे, ट्रॅव्हल एजन्सी आणि टूर ऑपरेटर आहेत, ग्रामीण पर्यटन प्रकल्प आहेत, साहसी पर्यटन किंवा इको टुरिझम, त्याच्यानंतर हस्तकला किंवा स्थानिक उत्पादनाची विक्री संबंधित व्यवसाय आहेत.
या प्रकारचे व्यवसाय तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर कोणती कागदपत्रे लागणार आहेत, तर पहिला आहे अर्जदाराचा आधार कार्ड किंवा पॅन कार्ड लागणार आहे. त्याच्यानंतर दुसरा आहे रहिवासी दाखला, तिसरा आहे व्यवसाय नोंदणी प्रमाणपत्र, चौथा आहे व्यवसाय योजना, त्याच्यानंतर पाचवा आहे बँक खात्याची माहिती, त्याच्यानंतर सहावा आहे पासपोर्ट आकाराचे फोटो, सातवा आहे प्रकल्पाचा अंदाज प्रमाणपत्रक, आठवा आहे पर्यटनाशी संबंधित परवानगी पत्र. ही कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत. आता परतफेडीचे नियम काय आहेत, तर महिला उद्योजकांना दिलेले कर्ज हे ठराविक कालावधीत परत करावे लागणार आहेत. व्याज सरकारकडून भरले जाणार आहे, परंतु मूळ रक्कम हप्त्यामध्ये परत करावी लागणार आहे. जर व्यवसाय वेळेत चालला किंवा कर्ज थकलं तर पुढील हप्त्यासाठी व्याज सहाय्यक बंद केले जाणार आहेत. म्हणून प्रकल्प प्रत्यक्षात सुरू करून तो टिकवणे आवश्यक आहे. हे नियम आहेत. आता काही महत्त्वाच्या सूचना आहेत, तर ही योजना बिनव्याजी कर्ज म्हणून व्याज परतफेड योजना आहे. दुसरा आहे कर्ज केल्यानंतर पर्यटन विभागाकडून प्रकल्प तपासणी होऊ शकते. तिसरा आहे चुकीची माहिती दिल्यास कर्ज नाकारला जाऊ शकतो. ह्या होत्या महत्त्वाच्या सूचना. आता मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या या उपक्रमामुळे अनेक महिला आपला स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची संधी मिळते आहे. फक्त पंधरा लाखाचा कर्जच नाही, तर सरकारकडून व्याज भरण्याचे मोठे प्रोत्साहन मिळणार आहे. जर तुम्हालाही पर्यटन क्षेत्रात काहीतरी वेगळं करायचं असेल तर हीच योग्य वेळ आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि MarathiAvani चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.